श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या विशेष पुढाकारातून उमेद पंख विश्वासाचे या सामाजिक उद्देशाने AMRAVATI जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांसाठी मोफत जयपूर फूट वितरणाचा भव्य उपक्रम 18 डिसेंबर ते 27 डिसेंबर 2025 या कालावधीत आयोजित करण्यात येतो आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्थेत पहिल्यांदाच कृत्रिम अवयव वाटपाचा कार्यक्रम होतोय. या संधीचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलंय. दिलीप बाबू इंगोले आणि हेमंत काळमेघ यांनी यावेळी सांगितलंय की लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव जयपूर फूट पूर्णपणे मोफत देण्यात येणार असून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर पार पडणार आहे. भारताचे पहिले कृषी मंत्री तसेच श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब उपाख्य पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्यांचे आदर्श लक्षात घेऊन समाजातील दुर्बल घटकांना आत्मनिर्भरतेचा हात देण्याचा हा प्रयत्न आहे. हा उपक्रम Doctor Panjabrao Deshmukh Memorial Medical College Amravati, Indian Red Cross Society Akola, Jaipur Foot उपक्रमाचे प्रणेते आर्किटेक्ट रामेश्वर मणियार पुणे आणि the Ambadas Khobragade art foundation यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात येतोय. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी परिषदेने या आयोजनाची जबाबदारी स्वीकारली आहे. AMRAVATI जिल्ह्यातील 14 तालुक्यांमधून सुमारे 600हून अधिक दिव्यांग लाभार्थ्यांनी या प्रकल्पासाठी नोंदणी केली आहे. या निमित्ताने आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या कलाकार सौ रजनी अंबावे यांच्या सुप्रसिद्ध कलाकृतींचे विशेष प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आहे. या कलाकृतींच्या विक्रीतून मिळणारा निधी जयपूर फूट वितरण उपक्रमासाठी वापरला जाणार आहे. भाऊसाहेब देशमुख जयंती उत्सवानिमित्त विनामूल्य जयपूर फूट वितरणाचा विक्रमी कार्यक्रम संदर्भात श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी सदस्य हेमंत काळमेघ यांनी या पत्रकार परिषदेत प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी संवाद साधलाय.
श्री शिवाजी शिक्षण संस्था संचालित Doctor Panjabrao Deshmukh Memorial Medical College, Indian Red Cross Society Akola, Ambadasji Khobragade Foundation आणि रामेश्वरजी मनियार आर्किटेक्ट्स पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगांकरता एक उपक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या उपक्रमाकरिता विशेष जे परिश्रम आहे ते रामेश्वर मनियार आर्किटेक्ट्स पुणे आणि अंबादासजी खोब्रागडे फाउंडेशन आणि इंडियन रेड क्रॉस सोसायटी या तीन स्वयंसेवी संस्थांनी मिळून डॉक्टर पंजाबराव देशमुख मेमोरियल मेडिकल कॉलेजसोबत हा उपक्रम आयोजिला आहे. या उपक्रमामध्ये आपण दिव्यांग व्यक्तींकरता जयपूर फूट, जयपूर हँड, कॅलिपर्स ह्या सगळ्या गोष्टी विनामूल्य देणार आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये जवळपास 1000 दिव्यांगांकरिता हा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचा हा उपक्रम बाकीच्या उपक्रमांपेक्षा थोडासा अभिनव असा आहे की जिथे जिथे आतापर्यंत जयपूर फूटचे अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्यात येतात त्याच्यामध्ये मेजरमेंट घेतल्या जाते आणि मग मेजरमेंट घेतल्यानंतर जयपूर फूट किंवा जयपूर हँड बनवून आपण बोलवतो. परंतु इथे 18 डिसेंबरपासून आपण एक स्पेशल वर्कशॉप लावतो आहे आणि इथे दिव्यांग लोक येतील, आम्ही त्यांचं माप घेऊ आणि इथल्याच वर्कशॉपमध्ये त्यांचा तो जयपूर फूट किंवा जयपूर हँड आम्ही त्यांना 7 ते 8 दिवसामध्ये त्याची डिलिव्हरी देऊ. विशेष आपल्याला इथे आपल्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो आणि आपणास सांगू इच्छितो की ज्या दिव्यांगांकडे ऑलरेडी जयपूर फूट आणि जयपूर हँड्स आहेत त्या सगळ्या मंडळींना सुद्धा आम्ही दुसऱ्यांदा जरी पाहिजे असेल तरी ही संधी उपलब्ध करून देऊ.
Bureau report, RCN news.